बैलगाडा क्षेत्रातील विठ्ठलरूपी दशम हिंदकेसरी रुस्तम ए हिंदकेसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी कोरेगावच्या हॉटेल दरबारवर उसळली तोबा गर्दी. बैलगाडा क्षेत्रातील असंख्य भक्तांचा विठ्ठल असलेल्या सुसगाव तालुका मुळशी येथील दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर बैलाच्या दर्शनासाठी रविवारी रात्री कोरेगाव येथील हॉटेल दरबारवर तोबा गर्दी उसळली. कोरेगावकर नागरिकांच्या वतीने दरबार उद्योग समूहाचे प्रमुख संचालक, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी पूजन करून गौरव केला. बैलगाडा क्षेत्रातील या अभिनव भेटीबद्दल कोरेगाव शहर आणि ग्रामीण भागात उत्सुकता लागून राहिली होती. सुसगाव तालुका मुळशी येथील मोहिलशेठ धुमाळ यांच्या बकासूर या बैलाने संपूर्ण राज्यात आपला आपल्या यशाचा झेंडा फडकवत ठेवला आहे. प्रत्येक बैलगाडा मैदान मारणाऱ्या या बकासुराच्या दर्शनाची ओढ कोरेगाव परिसरातील अनेकांना लागून राहिली होती. बैलगाडा क्षेत्रातील प्रमुख मान्यवर असलेल्या कोरेगावातील दरबार उद्योग समूहाचे प्रमुख प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी मोहिलशेठ धुमाळ यांच्यासह बैलगाडी क्षेत्रातील शौकीनांना आणि बकासूर बैलाला आपल्या हॉटेल दरबारवर बोलावून घेत कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी शौकीनांच्या वतीने विधिवत पूजन करत सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. बकासूरचे कोरेगाव नगरीत आगमन झाल्यानंतर हॉटेल दरबार समोर जोरदार फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी भलामोठा पुष्पहार बकासूर बैलाच्या गळ्यात घातला. त्यानंतर त्याचे पूजन करत सत्कार केला. मोहिलशेठ धुमाळ, मोन्या जगदाळे, वैभव साळुंके, रवी ससार, साहिल देशमुख, साहिल खलाटे, अनिकेत तापकीर, वैभव सरतापे, सिद्धांत मानमोडे, साई तापकीर, साईराज करपे यांचे यावेळी स्वागत करण्यात आले. यावेळी दरबार समूहातील यशराज बर्गे, प्रवीण देशमुख, आकाश बर्गे, आकाश साळुंखे, नाना मोरे, ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान यांच्यासह कोरेगाव तालुक्यातील बैलगाडी क्षेत्रातील पैलवान अक्षय घोरपडे, आकाश शिंदे, विके विवेक पिसाळ, सुशांत पवार, दत्तात्रय जगदाळे, स्वप्नील सकुंडे, गणेश गोळे, पप्पू जगदाळे, संकेत बाबर, निलेश चव्हाण, मयूर पिसे, रुपेश माने, अक्षय बाबर यांच्यासह दरबार समूहातील कर्मचारी वृंद उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रात विक्रमावर विक्रम करणाऱ्या बकासूर बैलाच्या पाठीवर थाप टाकत राजाभाऊ बर्गे यांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये एक नवा आदर्श घालून दिला आहे. जेवणाचे ताट सोडून बकासुराबरोबर फोटो सेशन करण्यासाठी उसळली गर्दी. कोरेगाव येथील सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल दरबार हे पश्चिम महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटकासह तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्यात प्रख्यात आहे. पश्चिम महाराष्ट्रात होणाऱ्या बैलगाडा शर्यतीवेळी असंख्य बैलगाडा शौकीन हॉटेल दरबारच्या जेवणाचा आस्वाद घेतात. हॉटेल श्रावण फेस्टिवल सुरू असल्यामुळे रविवारी सायंकाळी मोठी गर्दी होती. अचानक बकासुराचे आगमन झाल्यानंतर ग्राहकांनी जेवणाचे ताट जागेवरच ठेवतच बकासुराबरोबर फोटो सेशन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महिला, लहान मुले आणि वयोवृद्ध ग्राहक देखील फोटो सेशनसाठी पुढे आले होते. दरबार हॉटेलचे रविवारी बकासूर हे खास आकर्षण ठरले.
S
चल, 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 इकडे इकडे इकडे. ए मध्ये आधी येऊन रे, कॅमेरा चालला आहे तिथे.
आपण यायला नाही पाहिजे खरं.
काय रेलवाली, काय बोलायचं नाही.
कॅमेऱ्यावर एवढे भरपूर झाले की.
हो, मधनातनच फिरते ते परा. नको नको. त्यांच्या
ओके.
सगळ्यांचे काढून. यश, ऐ यश, ऐ यश, कासरा कासरा धरत जा, कासरा धरत जा, कासरा वर धरत जा.
या या की पैलवान. या या हाय.
कोरपडे या.
शिंदे या पलीकडून.
ओके, बघा दादा.
बस. <laughs>
आंब्या आंब्याचा झाडात.